नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
बोललं की तोंड दिसतं अशा शब्दात दादांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला फटकारलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज जुन्नर तालुक्यात दौरा असून जुन्नर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र आणि दिवाणी न्यायालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते झाले. विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर प्रथमच अजित पवार जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. जुन्नरला न्यायालयाच्या उद्घाटन प्रसंगी लावण्यात आलेले खिळे आणि अंतर्गत स्वच्छतेवरून अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला बोलावून चांगलंच झापल्याचं दिसलं. मी बोललो की अजित पवार बोललो असं दिसतं, अशा शब्दात अजित पवारांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला चांगलंच फटकारलं. जुन्नर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय इमारतीच्या उद्घाटन समारंभावेळी इमारतीची पाहणी करताना उपमुख्यमंत्री अजित पवार काहीसं संतापल्याचे पाहायला मिळाले. यावेळी अजित पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला स्वच्छतेवरून चांगलेच झापत खडे बोल सुनावले. बारबाई न्यायाधीश येणार आहेत, काय स्वच्छता केली आहे? ग्राउंड स्वच्छ करायला किती वेळ लागला असता? तुम्ही काहीही कारणं सांगता, मला पटलेलं नाही. हे काय बरोबर आहे? काय करून ठेवलंय? बोललं की अजित पवारांचं तोंड दिसतं, अशा शब्दात अजित पवारांनी चांगलाच समाचार घेतला.